आमदार प्रकाश आवाडे निवासस्थानानजीक पोलिसांनी रोखला सुळकूड योजना कृती समितीचा आक्रोश मोर्चा. त्यानंतर किरकोळ झाली झटापट. पाणी प्रश्नाला बगल दिल्याबद्दल निषेध. इचलकरंजी येथील लोकहिरा वृत्तसेवा. पाण्याच्या प्रश्नाला बगल देणाऱ्या आमदारांचा धिक्कार असो, असा नारा देत आज सुळकूड पाणी योजना कृती समितीने आमदार प्रकाश आवाडे यांच्या निवासस्थानावर आक्रोश मोर्चा काढला. मोर्चात डोक्यावर घागर घेऊन महिला सहभागी झाल्या. महिलांनी माठ फोडून संतप्त भावना व्यक्त केल्या. जोरदार घोषणा देत शंखध्वनीही केली. अनुचित प्रकार घडू नये यासाठी आवाडे निवासस्थानाभोवती पोलिसांनी संरक्षण खडे केले होते. वर्षभरापासून सुळकूड पाणी योजनेचे पाणी मीच आणणार असे ठामपणे सांगणाऱ्या आमदार आवाडे यांच्याकडून आता पाणी प्रश्नाला बगल देत असल्याचे कारण कृती समितीने दिले आहे. त्यांच्या निषेधार्थ आमदार आवाडे यांच्या निवासस्थानावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. मलापादे चौकातून मोर्चाला सुरुवात झाली. पाणी प्रश्नावरील फलक व डोक्यावर घागरी घेऊन महिला मोठ्या संख्येने मोर्चात सहभागी झाल्या होत्या. आवाडे निवासस्थान परिसरात आल्यानंतर थोड्या अंतरावरती बॅरिकेड्स लावून पोलिसांनी मोर्चा रोखला. यावेळी मोर्चातील सहभागी व पोलिसात किरकोळ झटापट झाली. मोर्चासमोर शशांक बावचकर, मदन कारंडे, प्रताप होगाडे, सागर चाळके, राहुल खंजिरे, संजय कांबळे, मलकारी लवटे, पुंडलिक जाधव, प्रकाश मोरबाळे, सुहास जांभळे, विकास चौगुले यांची भाषणे झाली. त्यांनी आमदार आवाडे यांच्या पाणी प्रश्नावरील भूमिकेवर टीका केली. आवाडे हे त्यांच्या सोयीप्रमाणे पाणी प्रश्नावर बगल दिली जात असल्याचा आरोप शशांक बावचकर यांनी केले. दरम्यान यापुढील टप्प्यात आता 28 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर दरम्यान महात्मा गांधी पुतळ्याजवळ धरणे आंदोलन करण्यात येणार आहे. त्यांचे नेतृत्व नागरिक मंच करणार आहे. त्याला कृती समितीने पाठिंबा दिला असून त्यानंतर पुढील आंदोलन जाहीर केले जाणार आहे. खासदार धैर्यशील माने यांच्या निवासस्थानावरही मोर्चा काढला जाणार आहे. तर सुळकुडचे पाणी मिळेपर्यंत संघर्ष सुरूच राहील, असे कृती समितीचे निमंत्रक प्रताप होगाडे साहेब यांनी सांगितले.